तुम्ही या वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा आणि आपल्या महाराष्ट्राचा झेंडा अभिमानाने फडकवणारे तुमच्या आमचे लाडके खासदार सन्माननीय साहेब त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अत्यंत देखना असा कुस्तीचं मैदान ज्यांनी आयोजित केलं स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःच्या हिमतीनं हा संपूर्ण भीमा पर्वचं नेतृत्व करणारे भीमा सहकारी साखर सहकर कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया त्यांचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी मुन्ना साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या करता आणि त्यानिमित्तानं या भव्य अशा कुस्ती मैदानाला शुभेच्छा देण्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील अनेक मान्यवर नेते पदाधिकारी है है। या ठिकाणी व्यासपीठावर कमीत कमी हजार एक माणसं जे अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत अशी सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत मुन्नासाहेबावर प्रेम करणाऱ्या या भीमा परिवाराच्या सोबतच मोहोळ तालुका सोलापूर जिल्हा आणि कोल्हापूर परिसरातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू मित्रपरिवार ज्येष्ठ वडीलधारी मंडळी सोबत याच ठिकाणी व्यासपीठावर असलेल्या काही माता भगिनी आज या ठिकाणी मुन्ना साहेबांच्या या कुस्तीचं मैदान प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेलं कुस्तीवर प्रेम करणारा या तालुक्यातला जिल्ह्यातला प्रेक्षक वर्ग या ठिकाणी देशातून या स्पर्धेकरता कुस्ती मैदानाकरता उपस्थित असलेले नामांकित मल्ल यांचं मुन्ना या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा एक सहकारी मित्र म्हणून मी या ठिकाणी स्वागत करतो मुन्ना साहेबांचं आणि आमचं नातं भीमाच्या निवडणुकीमध्ये अधिक घट्ट झालं त्या निवडणुकीच्या निमित्तानं या संपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा विचार आचार त्या ठिकाणी निर्माण होऊन एकतर्फी अशी ती निवडणूक झाली आणि विश्वजित भैया त्या ठिकाणी प्रचंड मताधिकाऱ्यांनी त्यांचं संचालक मंडळ निवडून येऊन चेअरमन झाले आणि एक प्रकारे या संपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह या, या भीमा परिवाराच्या निमित्तानं निर्माण झाला आम्ही सर्वजण मुन्नासाहेबाचे हितचिंतक आहोत त्यांचे मित्र असलो तरी सुद्धा एक नेता म्हणून त्यांच्याकडून घेण्यासारखं बरंच काही आहे कोल्हापूरमधून लोकसभेला जनमतातून निवडून जाण्याबरोबरच आता राज्यसभेला असताना सुद्धा महाराष्ट्राचे प्रश्न प्रकर्षाने मांडण्याची धमक असणारा एक खासदार आपल्याला त्या ठिकाणी हक्काचा आहे सोलापूरच्या विमानतळाचा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर सोलापूरच्या रेल्वेचा विषय असेल या संदर्भामध्ये संसदेमध्ये प्रश्न मांडण्याची भूमिका मुन्नासाहेबांनी घेतलेली आहे राज्यसभेचा खासदार देशाच्या संसदेमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडत असताना आपल्या जनतेची काळजी करतोय हे आपल्यासाठी अत्यंत समाधानाची गोष्ट आहे या ठिकाणी कुठलंही राजकीय भाष्य करणार नाही परंतु या व्यासपीठावरची गर्दी पाहता या व्यासपीठावर उपस्थित असलेला त्यांचा मित्रपरिवार त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांची गर्दी पाहता एक प्रचंड मोठा असं वादळाने बोले साहेबांच्या मध्ये आहे त्यांच्यामध्ये एक आकर्षण आहे त्यांचं एक ग्लॅमर आहे आणि त्यांच्या पाठीमाग हा सगळा भीमा परिवाराचा सगळा पसारा सांभाळण्याचं काम अत्यंत ताकदीनं त्यांच्या चिरंजीव आमचा विश्वजित भैया त्या ठिकाणी काम करतोय तिन्ही मुलं अत्यंत गुणी अशा पद्धतीची मुलं आपल्याला माहित आहे राजकारणामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना स्वतःच्या परिवाराकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही स्वतःच्या कुटुंबाकडे द्या लक्ष द्यायला वेळ मिळत नाही असं असताना सुद्धा संस्कार कसे असावेत आपल्या मुलांवरचे संस्कार कसे असावेत त्यांना जमिनीवर राहायला कसं शिकावं आपल्या सर्व सगळ्या स्वरांना बरोबर घेऊन जायला कसं शिकव कसं शिकावं अशा पद्धतीचा उत्तम पद्धतीचा संस्कार स्वतःच्या कुटुंबामध्ये केला कोल्हापूरमध्ये प्रचंड असं जनमानसामध्ये तरुणांच्या मध्ये क्रेज असलेले मुन्नासाहेब त्यांची क्रेज या संपूर्ण आपल्या मोह या मोहळ तालुक्यामध्ये पंढरपूर परिसरामध्ये आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील तितकीच ताकदीची आहे किंबहुना आमचं असं म्हणणं आहे की कोल्हापूरपेक्षा सुद्धा जास्त क्रेझ तुमची मुन्नासाहेब इकडं आहे त्यामुळे तुम्ही आता केरळवरून आलेला आहात थोडस जरा देशाचा व्याप कमी करून उद्याच्या लोकसभा आणि विधानसभा लक्षात घेता तुम्ही जरा इथं लक्ष दिलं पाहिजे शेजारी अभिजित पाटील आहे अरे दरिशील भैया पण आलेल्या आहेत तू बघितलं होतं सॉरी अनेक मान्यवर आहे तसं नावं तर कोणाकोणाची घ्यायची परंतु मुन्नासाहेब आपल्याला या संपूर्ण या तालुक्यामध्ये असेल या जिल्ह्यामध्ये असेल एक चांगलं असं काम आपल्याला करून द्यायचं आहे चांगली लोक आपल्याला पुढे आणायचे आहेत आणि ती आणत असताना तुमची जी ताकद आहे त्याच्याबरोबर आमच्या छोट्या कार्यकर्त्यांची साथ आणि इथं बसलेल्या अनेकांची साथ जर मिळाली तर चांगल्या चांगल्याला धूळ चारून या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं परिवर्तन घडवून आणू शकतो अशा पद्धतीची एक ताकद आहे पुढच्या आहे पुढचं वर्ष जे निवडणुकीचं वर्ष आहे या निवडणुकीच्या वर्षामध्ये मुन्नासाहेबांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीचं चा परिवर्तन घडेल आणि पुढचा वाढदिवस आणखी जोमाना साजरा करण्याचा आमचा उत्साह दुनावेल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो जय हिंद जय जै महाराष्ट्र